लाभासह वाढेल खर्चाचं प्रमाण, मिळेल कामातून समाधान. आयुष्यात अडचणी यायलाच हव्यात, चढ उतार यायलाच हवेत, कारण यशाचा आनंद घेण्यासाठी अडचणी महत्त्वपूर्ण ठरतात. एखाद्या कामात अडचण येत असतील तेव्हाच ते काम अधिक महत्त्वपूर्ण ठरतं आणि त्याला पूर्ण करण्याचा आनंद देखील तेवढाच मोठा होत असतो. ही बाब मीन राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. अत्यंत संवेदनशील लोकांची रास म्हणून मीन राशीची विशेष ओळख आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण एप्रिल 2025 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात मीन राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा लाभ तुम्हाला होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता तुमच्या राशीमध्ये शुक्रदेव उच्चीचे झालेले आहेत. बुध शुक्र लक्ष्मीनारायण योग करीत आहेत. बुध शनी जडत्व दोष निर्माण करीत आहे. राहू बुध देखील जडत्व दोष निर्माण करीत आहे. बुध रवी बुधादित्य राजयोग निर्माण करीत आहे. थोडक्यात असे अनेक योग आणि अनेक युती तुमच्या राशीत निर्माण झाले आहेत. विशेष बाब म्हणजे राशी स्वामी गुरुदेव आणि तृतीय शुक्रदेव यांच्यात परिवर्तन निर्माण झालेलं आहे. असे अनेक योग एकाच वेळी राशीत निर्माण होणं ही अत्यंत मोठी बाब आहे, जी मी माझ्या आयुष्यात प्रथमच गोचरने घडताना बघत आहे. या काळात तुमचं व्यक्तिमत्व अत्यंत सकारात्मक होईल. प्रगतीच्या दिशेने तुम्ही वाटचाल कराल, परंतु माणसं तोडून केलेली प्रगती ही लाभदायक नसते. प्रगती करताना आपल्यासोबतची माणसं, आपले नातेवाईक यांची काळजी घेणं देखील आवश्यक आहे. नाती टिकवणं देखील आवश्यक आहे, कारण कळत नकळत आपली भाषा अत्यंत उग्र होताना दिसून येत आहे. एरवी शांततेने प्रगती करणारे तुम्ही या महिन्यात मात्र मलाच हवं या दिशेने जाण्याची शक्यता आहे, म्हणून त्याबाबत स्वतःची योग्य ती काळजी घ्या हा सल्ला देण्यात येत आहे.
धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता मीन जातकांसाठी महिना थोडा त्रासाचा म्हणता येईल, कारण कुटुंबात कारण असताना आणि नसताना विसंवाद निर्माण होणं, शब्दाला शब्द लागणं, भांडण वाढत जाणं हा विभाग दिसून येत आहे. दुसरा विभाग म्हणजे धनप्राप्ती झालेली असताना धनसंचय होणार नाही असा देखील एक परिणाम तुमच्या बाबतीत घडून येताना दिसत आहे. साडेसातीचा हा दुसरा टप्पा तुम्हाला एका वेगळ्या प्रकारचा संघर्ष देईल. मात्र या संघर्षातून वाटचाल करत जेव्हा तुम्ही बाहेर निघाल तेव्हा तुमची प्रचंड प्रगती झालेली असेल, ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता मीन राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. शुक्रदेव या काळात तुमच्या राशीत आलेले आहे. विशेष बाब म्हणजे रवी, शनी, राहू, बुध या सर्वांच्या ते युतीत आहे, ज्यामुळे मीन जातक या काळात एकाच वेळी अनेक कार्य करतील. परिणामी एक ना धड बाराभर चिंध्या असं तुमच्या सोबत होण्याची शक्यता आहे किंवा सर्वच कार्य योग्य दिशेने आणि योग्य नियोजनाने होण्याची शक्यता आहे, कारण राशीस्वामी गुरुदेव तुमच्या तृतीय स्थानात विराजमान आहे, म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता मीन जातकांसाठी हा महिना फारसा शुभ म्हणता येत नाही, कारण या काळात तुमच्यासाठी वास्तू वाहनाचे शुभयोग नाही, मात्र लवकरच तसे योग निर्माण होतील. तसंही वास्तू वाहन या गोष्टी काही दररोज घेतल्या जात नाही, म्हणून कोणत्याही प्रकारची घाई न करता तुम्ही योग्य काळाची प्रतीक्षा करायला हवी. तसंच आपल्या आईच्या आरोग्याची काळजी घ्यावी हा सल्ला देण्यात येत आहे. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता मीन जातकांसाठी हा काळ यशदायक म्हणता येईल. शैक्षणिक यश, कलेतील यश, मॅनेजमेंट, इलेक्ट्रॉनिक्स, फार्मसी क्षेत्रात तुम्हाला मोठं यश प्राप्त होताना दिसत आहे. विशेष बाब म्हणजे संततीकडून तुम्हाला संतती सुख मोठ्या प्रमाणावर मिळेल. संततीचं कर्तृत्व पाहून तुम्ही आनंदित व्हाल. विवाह ठरण्याचे योग तुमच्यासाठी निर्माण झालेले आहेत. प्रेम विवाह आणि आयोजित विवाह या दोन्ही बाबतीत तुमच्यासाठी सकारात्मक कालखंड आहे. मात्र विवाह हा आयुष्यातील अत्यंत महत्त्वपूर्ण विषय असतो, त्यामुळे योग्य पद्धतीने निर्णय घेणं आवश्यक आहे, ही बाब लक्षात घ्या. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता मीन जातकांसाठी हा महिना सकारात्मक म्हणता येईल. ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते सहज प्राप्त होईल, कारण तुमचे षष्ठेश या महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात उच्चीचे होणार आहे.
तरीही अत्यंत आवश्यक असेल तरच कर्जाचा विचार करावा, नाही तर त्या मार्गाने न जाणं कधीही योग्य असतं. कोर्टात एखाद्या केसवर तुमचं कामकाज सुरू असेल, त्यात तुमचा पक्ष योग्य असेल तर तुम्हाला न्याय मिळण्याची संधी वाढलेली आहे. आरोग्य साधारणपणे उत्तम राहील, तरीसुद्धा आरोग्याची काळजी घेणं आवश्यक आहे. महत्त्वाचे कागदपत्र चुकीच्या ठिकाणी ठेवल्या गेल्यामुळे नवीन प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे. म्हणून कोणतीही वस्तू जागच्या जागी ठेवण्याची सवय लावून घ्यावी हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता मीन जातकांसाठी हा महिना थोडा विरोधाभासांनी भरलेला आहे. धनलाभ होईल, मोठ्या प्रमाणावर प्राप्त होईल, परंतु धनसंचय होताना दिसत नाही. हा एक विरोधाभास इथे आहे. नोकरीत, व्यवसायात, सर्व्हिस बिझनेसमध्ये तुम्हाला बऱ्यापैकी जॉब सॅटिस्फॅक्शन प्राप्त होईल. थोडक्यात नोकरी व व्यवसाय या दोन्ही आघाड्यांवर हा महिना तुमच्यासाठी लाभाचा आहे. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता मीन जातकांसाठी अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे भाग्येश मंगळदेव महिन्याच्या 3 तारखेला पंचम स्थानात जाणार आहे. तेव्हा भाग्येश भाग्याच्या भाग्यात ही स्थिती निर्माण होईल. अर्थात ते तिथे नीचीचे असले तरी भावात भावम नियमानुसार मंगळदेवांचं कर्क राशीतील आगमन तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक ठरेल. म्हणून त्याला आपण अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणू शकतो. तसंच शुक्रदेव तुमच्या राशीत मालव्य राजयोग निर्माण करीत आहे. बुध शुक्र लक्ष्मी योग निर्माण करीत आहे. असे अनेक शुभ संकेतासह राहू बुध जडत्व दोष देखील देत आहे. त्यामुळे योग्य काळजी घेऊन प्रगती करीत राहावे हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता मीन राशीसाठी पुन्हा एकदा गुरुदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण राशी स्वामीसह ते तुमचे परिश्रमेश आहेत. गुरुदेव या काळात तुमच्या परिश्रम स्थानात विराजमान आहे, ज्यामुळे या काळात तुम्ही अतिरिक्त परिश्रम करणार आहात. विशेषतः परिश्रमेश आणि राशी स्वामी यांच्यात झालेलं परिवर्तन हे तुम्हाला परिश्रमासाठी अधिक प्रवृत्त करेल. परिश्रमाची दिशा आखून देईल, त्याच दृष्टीने तुम्ही कार्य करणार आहात. त्यातून तुम्हाला योग्य तो लाभ देखील प्राप्त होणार आहे. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता मीन राशीसाठी शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे लाभेश आहेत. शनिदेव या काळात तुमच्या राशीत आलेले आहे. विशेष बाब म्हणजे लक्ष्मीनारायण योग करणाऱ्या शुक्र आणि बुधाच्या युतीत ते आहे. अर्थात या काळात तुम्हाला भरभरून लाभ प्राप्त होईल. मीन राशीसाठी एप्रिल महिना हा लाभाचा आहे. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता मीन जातकांसाठी या काळात खर्चाचे अनेक योग निर्माण होणार आहेत.
शिक्षणासाठी, संततीसाठी, नातेवाईकांसाठी, कुटुंबासाठी, घरातील काही आवश्यक वस्तूंसाठी, आरोग्यासाठी असे अनेक खर्च निर्माण होतील. विशेष बाब म्हणजे मोठ्या प्रमाणावर लाभ आणि मोठ्या प्रमाणावर खर्च होऊन त्या तुलनेत धनसंचय न होणं हा विभाग इथे समोर येणार आहे. ही बाब तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात मीन जातकांसाठी 8, 18 आणि 26 हे दिवस शुभ आहे. म्हणून जास्तीत जास्त महत्त्वाची कामं या दिवसांमध्ये तुम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करायला हवा. तसंच 5, 15 आणि 24 हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची योग्य ती काळजी घ्यायला हवी, जेणेकरून आपलं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार एप्रिल महिन्याचा विचार केला असता 30 मार्च रोजी आपल्या हिंदू नववर्षाला प्रारंभ झाला. या वर्षाचा राजा रवी आहे आणि मंत्री देखील रवी आहे. त्यामुळे या नववर्षात रवीची अर्थात सूर्याची आराधना करणं महत्त्वपूर्ण ठरणार आहे. एप्रिल महिन्याच्या प्रत्येक रविवारी गव्हाची भाकरी, साखर, तूप यापासून बनवलेले पदार्थ खावे. दररोज आदित्य हृदय स्तोत्र म्हणावे. याशिवाय तुमच्या राशीप्रमाणे मुख्यतः राशी स्वामीला प्रबळ करणारे काही उपाय मी देत आहे. त्यानुसार मीन राशीच्या दृष्टीने विचार केला असता तुम्ही गरिबांना अन्नदान करावं किंवा सात्विक भोजन द्यावं. याशिवाय केशर दान केल्याने देखील पत्रिकेतील गुरुग्रह प्रबळ होत असतो. या सर्व उपायांचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून ते तुम्ही नक्की करावे. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी एप्रिल 2025 कसा राहील हे समजून सांगण्यासाठी 12 व्हिडिओ आम्ही तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहे. तुमच्या राशीचा व्हिडिओ तुम्ही आताच पाहिला. मित्रांना, नातेवाईकांना त्यांच्या राशीचे व्हिडिओ शेअर करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये जय ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.